पाऊस किती खोटा आहे बघू शकता तुम्ही. मी आज यांना सुट्टी घ्यायला लावलेली, कारण की आम्ही अंबाबाईला चालत जायचं असं ठरवलेलं होतं. आणि तर दुपारनंतर पाऊस पडत आहे. दुपारी जायचं म्हटलं, कारण की संध्याकाळची पालखी वगैरे बघायला मिळते, म्हणून मी यांना म्हटलं की आपण दुपारी 2 नंतर जाऊया, म्हणजे 7 वाजेपर्यंत पोचतो आणि पालखी वगैरे बघायला येते, कारण मला पालखी बघायची खूप इच्छा होती. मैत्रिणींनो, आज आहे पाचवी माळ आणि सकाळी मी उठले होते लवकर दुर्गा सप्तशती पाठ करण्यासाठी. हे टायमिंग होतं ते 5:30चं होतं. आणि आजचा आपला कुंभ बघू शकता तुम्ही कसा आलेला आहे. खूप छान पद्धतीने उगवत आहे, कारण की आपण भिजत घातलेलं धान्य होतं, त्यामुळं ते लवकर उगवण्यास म्हणजे त्याला हे वाढ व्यवस्थित होत आहे. आणि 7:30 वाजलेले आहेत. माझं दुर्गा सप्तशतीचं वाचन पूर्ण होऊन आरतीसुद्धा झालेली आहे. हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज नवरात्रीतला पाचवा दिवस आहे आणि आज साडीचा कलर आहे हिरवा. मी पण हिरव्या कलरची अशी साडी नेसलेली आहे. खूप व्हिडिओमध्ये तुम्ही साडी ही बघितलेली असणार आहे. आणि मैत्रिणींनो, आपल्याला नवरात्रीमध्ये हवन करायचं असतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे, घरच्या घरी आपण हवन कशा पद्धतीने करू शकतो. तर जास्त काही साहित्य लागत नाही हवनाला आणि जास्त काही मोठा हवनसुद्धा नाही केलं तरीसुद्धा चालतं. ज्यांची इच्छा आहे त्यांनी दुर्गा सप्तशती पाठाचं सुद्धा हवन केला तरीसुद्धा चालतं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी एक माळ नवार्ण मंत्राची केली तरीसुद्धा चालेल, किंवा श्रीसूक्त 16 वेळा म्हणून त्याचं हवन केलं तरीसुद्धा चालेल, किंवा सिद्धकुंचिका स्तोत्र त्याचं हवन केलं तरीसुद्धा चालेल, महालक्ष्मी अष्टक आहे त्याचं हवन केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी ओम श्री महालक्ष्मी नमः स्वाहा असं म्हणत हवन केलं तरीसुद्धा चालेल. पण हवन हे करावं, लक्षात ठेवा. हवन म्हणजे हवन करायलाच पाहिजे का, तर हो, हवन हे केलंच पाहिजे नवरात्रीमध्ये, कारण की आपल्या घरातील नकारात्मक शक्ती असेल किंवा आपल्या घरात म्हणजे कसं असतं, वाईट कोणतेही काही असेल तर निघून जाण्यास मदत होते. दोष म्हणा घरातील, किंवा आपण म्हणतो बघा की जमिनीचा एखाद्या जागेचा दोष असतो, तर तो निघून जाण्यासाठी हवन हे करावं. खरं म्हणजे हवन हे महिन्याला करायचं असतं दर पौर्णिमेला, पण तितकं काय आपल्याला शक्य होत नाही. आता हवनासाठी काय लागतं, तर हवनासाठी काय गाईच्या शेण्या असतात त्या लागतात, समेधा लागते. समेधा, आता समेधा म्हणजे काय, तर 5 प्रकारची झाडांची जी लाकडं असतात ते आता तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याचे जे दुकान असेल तिथं मिळून जाईल, तर ते लागतं. म्हणजे आघाडा, बेल याचे ज्या काड्या असतात त्या असतात ते, आणि चंदन वगैरे असतं त्यामध्ये, चंदनाचा छोटासा तुकडा असतो, जास्त काय नसतं, ते सगळं घालायचं असतं. आणि परत हे पण असतं, असे बारीक बारीक छोटे बी वगैरे असतात. काय काय मी आणलाय पुडा, तुम्हाला दाखवते. आणि जास्त काय महाग पण नसतं ते. आता मी आणलं आहे तो 80 रुपयाला पुडा आणलेला आहे. अजून मी समिधा आणायचा आहे. ते गुगुळ वगैरे काय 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 त्यात असतं, ते सगळं आणलेलं आहे मी. समिधा आणायचा आहे. परत कापूर लागतो तुम्हाला, शक्यतो भीमसेनी कापूर असला तर चालतो, म्हणजे जास्त चांगलं भीमसेनी कापूर. आणि मेन म्हणजे लागतं गाईचं तूप, साखर, तीळ आणि तांदूळ, परत जवस, हे सगळं घ्यायचं, एकत्र करायचं आणि त्यांना आपल्याला स्वाहाकार हा करायचा असतो. आता एक एक जण दुर्गा सप्तशती पाठाचं पण हवन करतात, त्याला थोडा वेळ लागतो, कमीत कमी 3-3.5 तास लागतात. पण बाकीचं नवार्ण मंत्र वगैरे आहे त्याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि हवन हे शक्यतो नवमीला करा. अष्टमी नवमीला करतात, पण शक्यतो नवमीला केलेलं चांगलं असतं, त्यामुळे शक्यतो नवमीलाच करा. कन्यापूजनसुद्धा या 8 दिवसात, या 9 दिवसात आपल्याला करायचं असतं. कन्यापूजन एक मुलगी मिळाली तरीसुद्धा करा. आणि हवनपात्र असेल तर चालेल, नसेल तर मग आपली तांब्याची जी डिश असते बघा, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अशी डिश असते, यात केला तरीसुद्धा चालेल. ही डिश आहे, यात केला तरीसुद्धा चालेल. यात काय करायचं तर माती घालायची खाली आणि मातीवर मग आपण समिधा आणि शेणी असते ती ठेवायची आणि मग प्रज्वलित करायची. प्रज्वलित करत असताना कापरानेच आपण होम पेटवायचा असतो, कारण की दुसरं कोणतंही कागद वगैरे असलं काय घालत नाही. कापरानेच आरतीला कापूर लावायचा आणि आपण होम प्रज्वलित करून घ्यायचा. आणि थोडंसं तूप घालायचं त्याच्यावर, थोडं थोडं तूप घालायचं म्हणजे ते व्यवस्थित असं पेटलं जातं. तर अशा पद्धतीने अशी डिश असते. किंवा जर तुमच्याकडे होमपात्र असेल, ते छोटंसं होमपात्र पण मिळतं, मोठं मिळतं, ते असलं तरीसुद्धा चालेल. आता होम तुम्ही मोठा करणार असाल तर मोठे घ्या, छोटा करणार असला तर छोटे घेतला तरीसुद्धा चालेल. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांचं हे करायचं आहे, म्हणजे ओम गण गणपती नमः स्वाहा म्हणायचं नाही, ओम गण गणपती नमः म्हणत आपण चमच्याने हवनात तूप सोडायचं आहे एक 11 वेळा. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं पण आपण स्मरण करत तूप घालायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला जमिनीवर आधी रांगोळी काढून घ्यायची, त्याच्यावर पाट ठेवायचा आणि पाटावर मग आपल्याला होमपात्र ठेवायचं. होमपत्राची पण आपल्याला पूजा करून घ्यायची असते, त्याला फूल, अक्षदा, हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची. त्यानंतर स्वतःला पण आपण हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचं आणि साडी नेसायची. हो, आपण हवन करताना साडी नेसायचीच, परत हातात बांगड्या या असाव्यात, लक्षात ठेवा. कारण की सगळं म्हणजे आपण सौभाग्य अलंकार घालूनच व्यवस्थित होम करायचं आहे. आणि होम करत असताना तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे श्रीसुक्ताचा करू शकता किंवा महालक्ष्मी अष्टक किंवा आपलं जे सिद्धकुंजिका स्तोत्र असतं त्याचं किंवा दुर्गा सप्तशती पाठाचं जरी हवन केलं तरीसुद्धा चालतं. आता मी तुम्हाला दाखवणार आहे होम. मी नवमीला करणार त्यावेळी दाखवते तुम्हाला की मी दुर्गा सप्तशती पाठाचंच हवन गेल्या वर्षी पण केलेलं आणि यावर्षी पण करणार आहे. कमीत कमी 3.5-4 तास तर लागतात, पण मी नक्कीच करणार आहे. तुमच्यासोबत नक्कीच ते शेअर पण करेन. खूप छान वाटतं खरं. <clears throat> आणि होमच्या शेवटी मग आपल्याला खीर असते, तांदळाचीच खीर बनवायची, तांदळाच्या खिरीचीच आहुती आपल्याला द्यायची असते. तांदळाची खीर सगळ्यात शेवटी आहोत, सगळ्यात शेवटी खिरीची आहुती द्यायची. ज्यावेळी आपण स्वाहा म्हणतो त्यावेळी देवी आपलं मुख उघडत असते, त्यामुळे बरोबर आपण स्वाहा म्हणून ते धान्य असं ह्या तीन बोटानेच बरोबर होममध्ये ते धान्य घालायचं. आणि खीरसुद्धा चमच्याने शेवटी, कारण खीर कसं असतं लिक्विड स्वरूपात असल्यामुळं आपला होम शांत होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं आपण शेवटीच ते घालायचं. तुम्ही तांबूलसुद्धा करू शकता देवीला. तांबूल म्हणजे विड्याचं जे पान असतं बघा, त्यात फक्त हे वापरायचं नाही, तंबाखू वापरायचा नाही आणि ते पान तसं बनवून आणायचं. तुम्ही जर जे पानवाले दादा असतात त्यांच्याकडे गेला आणि सांगितलं आम्हाला तांबूल बनवून द्या, तर ते देतात बघा देवीसाठी पाहिजे म्हटल्यावर. आणि ते तांबूल आणून तुम्ही कुटून ते सुद्धा तुम्ही त्याचासुद्धा नैवेद्य देवीला दिला तरीसुद्धा चालतं. गजरा असेल, हळदी कुंकू असं सगळ्याच आपल्याला हे द्यायचं असतं. केंद्रात बघितलं असशीला तुम्ही, अलंकारांची आहुती शेवटी देतात. शेवटी आपल्या श्रद्धेचा भाग असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करू शकता, पण हवन हे छोटं मोठं नक्कीच करा. आता नवमी दिवशी तुम्ही कधीही हवन केला तरीसुद्धा चालेल. ज्यांच्या आता दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे, मग हवन आता कोणी करावं, म्हणजे घट बसवल्यावरच हवन करायचं का, किंवा दुर्गा सप्तशती पाठ केल्यानंतरच हवन करायचं का, किंवा समजा आम्ही घट बसवत नाही किंवा दुर्गा सप्तशती पाठ करायला नाही किंवा काहीच नाही, आमचं गावाकडे सगळं असतं, आम्ही हवन केलं चालतं का, तर चालतं हवन केलं तर, तसं काही नाही. तुमच्या गावाकडे जरी घट बसलेले असले आणि सगळं गावाकडे जरी असलं तर तुम्ही इथं हवन करू शकता. तुम्ही भाड्याच्या घरात असला तरी करू शकता, स्वतःच्या घरात असला तरीसुद्धा करू शकता. शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग असतो, लक्षात ठेवा. हवन मात्र नक्की करा, छोटं मोठं असे ना पण नक्की करा. मी तुम्हाला होमपुडा दाखवते मी कोणता आणलेला आहे. अजून मी समिधा आणलेले नाहीत. शेणी माझ्या गेल्या वर्षीच्या थोड्या आहेत, अजून थोड्या आणणार आहे, कारण आपण दुर्गा सप्तशतीचं हवन करायचं म्हणतं तेवढ्या शेणी बास होत नाहीत, थोड्या शेणी आपल्याला आणाव्या लागणार. मी पुडा दाखवते तुम्हाला कसला आहे तो.
एवढा कापूर आणलेला आहे मी. हा 200 रुपयाचा कापूर आहे. 1000 वडी काहीतरी यामध्ये असते. आणि हा आहे होमाचा पुडा. हा होम पुडा आहे बघा, असा असतो. यामध्ये समिधा नसतात खरं, समिधा या वेगळ्या आणावे लागतात आपल्याला. आता इथे त्यांनी दिलेलं आहे काय काय आहे ते. हे बघा इथे दिलेलं आहे. यामध्ये 5 प्रकारचं सप्तधान्य आहे. सप्तमृतिका, काळी तीळ, काळं उडीद, सफेद मोहरी, नागर मोथा, वाळा, जटामावशी, समुद्र फेस, ऊद, गुगुळ धूप, नंतर कवड्या ऊद, धूप पावडर, भाताच्या लाह्या, होम भुकुटी, चंदनचुरा, देवदार, कमळ काकडी, परत मध, तमालपत्री आणि अत्तर, असं सगळं यामध्ये आहे. हे आहे ते 80 रुपयाला दिलेलं आहे त्यांनी. आणि समेदा असतात त्या मला वाटते एक 50 रुपयाच्या आणावे लागतील. आणि शेणी एक 20 रुपयाची आणली की आपलं म्हणजे होमचं साहित्य सगळं झालं. आता माझ्याकडे पण होमपात्र नाही आहे. मी काय करते, ती वरची बुट्टी आहे बघा, हे पहा, ती एवढी मोठी बुट्टी आहे, तीच ठेवते, कारण मला मग ते व्यवस्थित पूर्ण दुर्गा सप्तशती पाठ होईपर्यंत ते व्यवस्थित म्हणजे हवन होतं, त्यामुळे मी ती बुट्टीच ठेवते. आणि मैत्रिणींना आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. आज आम्ही चाललेलो आहे अंबाबाईला, आणि ते पण कसं चाललेलं आहे विचार करा बरं, तर चालत पायी पायी चाललेलं आहे. आणि आता वाजलेले 3, आता निघणार आहे, बघूया कितीला पोचते ते. आणि तेवढी ताकद अंबाबाईने देऊन दे. कमीत कमी 20 ते 25 किलोमीटर अंतर आहे. आणि वातावरण तर पावसाचं आहे, पाऊस पडत आहे आमच्या इकडे <laughs> बारीक बारीक, पण तसंच जाणार आहे. बघूया कसं असेल तसं असेल. बारीक आहे पाऊस, मोठा काही नाही आहे, पण तसंच जाणार आहे. आत्ता का जाणार आहे तर संध्याकाळची जी पालखी असते अंबाबाईची ती मला बघायची. खूप दिवसापासूनची माझी म्हणजे खूप वर्षापासूनची इच्छा आहे मला ती पालखी बघायची. अजूनपर्यंत एकदाही मी म्हणजे अंबाबाईची पालखी बघितलेली नाही आणि ती मला पालखी बघायची आहे, त्याच्यासाठी मला आज जायचं आहे. तर आता जाणार आहे आणि म्हणून म्हटलं व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवून मग त्यानंतर जाऊया. आणि मी नवरात्रीसाठी आणखीन एक दिवा आणलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला. आणि बाहेर वातावरण पण दाखवते मी तुम्हाला कसं झालेलं आहे. पाऊस पडत आहे आमच्या इकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का? पावसाच तर काहीच खरं नाही, कधी पण पडतो. श्वेता दिवा कुठे ठेवला?
दिवा
असेल की बघ किती वर.
हे पहा, पितळी दिवा आहे. दोन आहे याला असं वाती घालायला. एक घातला तरी चालेल किंवा दोन वाती लावला तरी चालेल, पण नवरत्नासाठी खूप छान आहे बघा. नवरात्रीसाठी 150 रुपये. ह्याच्यापेक्षा थोडासा असा मोठा आणायला पाहिजे होता असं मला वाटायला लागले, कारण मोठा भरून ठेवला असता तर. आता माझ्याकडे आहे तो मातीचा आहे, पण असा असला की बरं पडते ठेवायला. चला, माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करत जावा. लाईक कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि या नवरात्रीमध्ये कन्यापूजन, परत देवीची जी ओटी भरणी असते ती करा, होमसुद्धा नक्की करा आणि दुर्गा सप्तशती पाठ तर नक्कीच करा. किती जमतील तेवढे तर करा. आता माझे 4 झालेले आहेत, उद्याचा 5वा असणार आहे. आत्ता मी करणार होते, पण मी आता जाणार आहे अंबाबाईला, त्यामुळे आजचा संध्याकाळचा पाठ राहणार आहे. किती होतील तेवढे होतील, बघूया. प्रयत्न तर आपण 14 पाठाचं करायचं आहे, आता 4 झालेले आहेत. चला, या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. हे पहा वातावरण कसं झालं. मोठा पण नाही, बारीक असं पडाले.